धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहातील रूम नंबर एकशे दोन मध्ये कोट्यवधी रुपयांचं घबाड सापडलंय. पोलिसांनी या ठिकाणाहून तब्बल एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांची रोकड जप्त केली आहे. नोटा मोजण्यासाठी तीन मशीन आणण्यात आले होते. रात्रभर नोटांची मोजणी करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी रोकड ताब्यात घेतली असून या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. दरम्यान विकास कामांच्या पाहणीसाठी आलेल्या विधिमंडळ अंदाज समितीच्या आमदारांना देण्यासाठी ही रोकड आणल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. त्यांनीच या संपूर्ण प्रकरणाची पोलखोल केली. त्यामुळे राज्यभरात एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र शासनाची अंदाज समिती धुळ्यात दाखल झाली आहे. ही समिती धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील विविध विभागांच्या कामांचा आढावा घेणार आहे. या समितीमध्ये विधिमंडळातील एकोणतीस आमदारांचा समावेश आहे. त्यापैकी अकरा आमदार धुळ्यात दाखल झाले आहेत. या आमदारांना देण्यासाठी अधिकाऱ्यांनी पाच कोटी रुपये गोळा केले असून ते विश्रामगृहात ठेवले आहेत, असा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला होता. गोटे यांच्यासोबत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी विश्रामगृहातील रूम नंबर एकशे दोन बाहेर ठिय्या मांडला होता. त्यांच्या तक्रारीची दखल घेतल्यानंतर पी डब्ल्यू डीचे अधिकारी, तहसीलदार यांना सोबत घेऊन पोलिसांनी पंचांसमक्ष रूम उघडली. त्यानंतर इन कॅमेरा शूटिंग सुरू असताना त्या ठिकाणी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपयांची रोकड सापडली. विश्रामगृहातील रूम नंबर एकशे दोन ही अंदाज समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांचे खाजगी स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्या नावावर बुक असल्याची माहिती समोर आली आहे. पंधरा मे पासून ही रूम त्यांच्या नावावर बुक करण्यात आली आहे.
आमच्या शिवसेनेचे नेते माजी आमदार अनिल गोटे साहेब यांनी या भ्रष्टाचाराचा भंडाफोड केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आमदार समिती या ठिकाणी आली होती. ती आमदार समिती ही फक्त पैसे गोळा करण्याकरताच येत असते, हे सगळ्यांना माहिती <clears throat> उघड गुपित आहे. आणि म्हणून अण्णा मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी आम्ही या एकशे दोन नंबरचा रूमचा ताबा घेतला. आम्ही त्या ठिकाणी एक ठाण म्हणून बसलो. आम्हाला अत्यंत गोपनीय आणि अत्यंत खात्रीपूर्वक माहिती होती की या रूममध्ये भरमसाठ पैसा हा आणून ठेवलेला आहे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या खात्याच्या मार्फत. आणि मग आम्ही गेल्या पाच ते सहा तासापासून राज्य शासन, जिल्हा प्रशासन, अनेकांना अँटी करप्शन म्हणजे नाशिक विभाग असेल, मुंबई असेल, राज्य शासन असेल, सगळ्यांना फोन लावले की या ठिकाणी इतकी ती दोन चार पाच कोटीची रक्कम असू शकते आणि ही रक्कम ताब्यात घेण्यासाठी आपण काहीतरी कारवाई करावी.
आणि उशिरा का होईना पण पोलीस प्रशासन या ठिकाणी आले आणि आम्ही रूमची तपासणी केली. आश्चर्य असे आहे की जरी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये सापडले असले तरी यापेक्षा जास्त रक्कम त्या ठिकाणी होती, कारण की त्या ठिकाणी पाच ते सात मोठमोठ्या बॅग बॅगा या रिकाम्या अवस्थेत आम्हाला सापडून आल्या, दिसून आल्या. आणि त्या बॅगेतली रक्कम होती, त्यांना काहीतरी सुगावा लागला असेल आणि ती रक्कम त्यांनी लंपास केली आहे. तर या प्रकरणाचा ही खूप मोठी घटना आहे आणि याचं गांभीर्य फार मोठं आहे. अजून बरंच याच्यामध्ये आपल्याला सापडू शकतं, त्या दृष्टीने याचा तपास व्हायला पाहिजे. हा पैसा कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याने आणून दिला, कशासाठी आणून दिला आणि कोणी गोळा केला, हा एक तपासाचा भाग असू शकतो. भ्रष्टाचारांना शासन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, इतकेच.
आणि स्वतंत्र एजन्सीकडे दिला गेला पाहिजे हा दावा.
या ठिकाणी जे अर्जुन खोतकर नावाचे आमदार होते त्यांचा पी ए किशोर पाटील दिनांक पंधरा पासून या एकशे दोन नंबरमध्ये तो वास्तव्यास होता.
किशोर पाटील.
तो इतक्या पूर्वीपासून इथे का आला होता? उघड आहे की त्यांनी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला, आमची समिती येथे आहे, जर तुम्ही पैसे नाही आणून दिले तर तुमच्यावर चौकशा लावू, हे लावू, ते लावू, असे पैसे दिले असतील. आणि या लोकांनी पैशाच्या थैल्याच्या थैल्या त्या ठिकाणी अशा थैल्या होत्या, दोन लाख, पाच लाख, दहा लाख अशा थैल्या त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. आणि म्हणून आम्ही हे भ्रष्टाचाराचं हिमनगाचं टोक आहे, राज्यभर हे असं चालत असतं आणि या भाजपच्या प्रशासनाला, सरकारला याची अत्यंत लाज वाटली पाहिजे. ना खाऊंगा ना खाण्या देऊंगा असं फक्त तोंडाने गप्पा मारायच्या आणि भ्रष्टाचार मोकळा रान सोडायचं, अत्यंत निषेधार्ह, ज्याचा जितका निषेध करावा तितका थोडा आहे.
मला जी अधिकृत माहिती मिळाली, काय ज्याने मला सांगितलं इथे पैसे आहेत तसं, त्याने सांगितलं त्यातले ऐंशी लाख रुपये जे आहेत ते महापालिकेतनं आलेले, पन्नास लाख रुपये बांधकाम खात्याचे, त्यामध्ये काय आर टी ओची रक्कम आहे, काही कलेक्टर ऑफिसचे. ज्या वेळेला मी अशी सगळी गोळाबेरीज केली तेव्हा माझ्या लक्षात आलं ते साधारण पाच कोटी रुपये आहेत. <clears throat> याशिवाय या ठिकाणी जे दोन व्ही आय पी रूम आहेत पलीकडे, त्याच्यामध्ये बरेच पैसे होते. ज्या वेळेला या ठिकाणी आम्ही जागा करायला सुरुवात केली त्यावेळेला ते पैसे तिथून गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं. <clears throat> अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ते बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कुठलाही पंचनामा न करता सी सी टी व्ही हा ओपन केला होता. तर काय कारण आहे? हां, तर याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली. एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये काय कमी नाही. काय शेवटी पैसे सापडणं हे महत्त्वाचं आहे. यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचं आणि त्यांचं स्वतःचं चरित्र उघडं पडलं आहे.
ही चौकशी देखील आता लावणं गरजेचं आहे. तुम्ही अं, राज्याचे गृहमंत्री स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत. अशाला मागणी नेमकी कशी काय करणार आहात आपण इथे चौकशी?
हे असं आहे ते देवेंद्र फडणवीस यांकडे मागणी करायची काय म्हणजे चोराच्या हातात चांदा खंडा किल्ला देण्यासारखं आहे. कारण मी त्यांना स्वतः फोन केला होता, त्यांनी फोनवर येण्याचं सुद्धा सौजन्य दाखवलं नाही. आणि यामध्ये फार मोठी रक्कम अडकली अडकली होती. याचं कारण असं आहे, मी एस पींना फोन केला साडेपाच सहाच्या सुमाराला, ते अकरा वाजेपर्यंत साधं उत्तर पण त्यांनी दिलं नाही. मी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला, आर डी सींना फोन केला, शहर पोलीस निरीक्षकांना फोन केला, अँटी करप्शनच्या मुंबईच्या कार्यालयात फोन केला. तर अशा पद्धतीने शासन चाललं आहे त्याचा एक आदर्श नमुना म्हणजे तुम्हाला धुळ्याचं उदाहरण.
जप्त केलेली रोकड पोलिसांनी शहर पोलीस ठाण्यात आणली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. दरम्यान ही रोकड विश्रामगृहात कुणी आणली आणि ती कुणाला देण्यात येणार होती याचा तपास करण्यात येत आहे. या विषयासंदर्भात पोलीस आणि पी डब्ल्यू डीचे अधिकारी मात्र सविस्तर बोलायला तयार नाहीत. या प्रकरणात पुढं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. Prashant Badhane, Lokmat dot com, Jalgaon.